बरं मिनल, तू बिग बॉस सीझन गाजवून आलेली आहेस, पण प्रत्येक प्र- प्रेक्षकाला पडलेला एक प्रश्न असतो की बिग बॉस हे स्क्रिप्टेड असतं का?
<laughs> ॲक्च्युली हा प्रश्न मला प्रत्येकजण माझं असं अ, कोण पण भेटतं ते हेच विचारतं की स्क्रिप्टेड आहे का? तर मी टू थाउजंड पर्सेंट सांगेल की हे बिलकुल स्क्रिप्टेड नाही आहे. आम्हाला कधीच माहीत नव्हतं की पुढे काय होणार आहे किंवा असंच डिसायडेड आहे, तसंच डिसायडेड आहे आणि आम्हाला तसंच वागायचं आहे, असं काहीही नसतं. इनफॅक्ट लास्ट मोमेंटपर्यंत आम्ही कन्फ्यूज होतो की अच्छा, म्हणजे माझी तारीफ व्हायची तर मला असं वाटायचं अच्छा, म्हणजे माझा गेम चांगला आहे का? आम्हाला काहीच माहीत नव्हतं. आम्ही ज्या घराच्या बाहेर पडलो तेव्हा आम्हाला कळालं, तेव्हा मला कळालं की माझ्याप्रती एवढं लोकांना म्हणजे प्रेम आहे आणि त्यांनी मला एवढा सपोर्ट केला. पण त्या घरामध्ये खरंच आम्ही क्लूलेस असतो. आम्हाला जे टास्क मिळतात, आम्हाला जे सिच्युएशन मिळतात, आम्ही त्या त्या पद्धतीने खेळतो. तर बिलकुल पण स्क्रिप्टेड नाही आहे.
अ, बरं मिनल, आत्ताचा सीझन आणि तुमचा सीझन, आत्ताचे स्पर्धक आणि तुमचे स्पर्धक किती रिलेट करतात?
<laughs>
इवन तू अ, समज एखाद्याचं नाव घेतलंस की आता तू अ, निकीचं नाव घेतलंस आणि अ, हिचं नाव घेतलंस, मीराचं नाव घेतलंस, ते एकमेकांना रिलेट करतात.
हां. मीरा. राईट.
सो तसे अजून बाकीचे कंटेस्टंट कुठल्या तुमच्या सीझनमधल्या स्प- स्पर्धकाला रिलेट करतात? काय सांग?
मला असं वाटतं अ, प्रत्येकजण हे कनेक्ट करेल जे मी उत्तर देईल. जेव्हा स्टार्टिंगचा एक आठवडा होता तेव्हा अ, जान्हवी आणि मीरा हे अ, मीरा सॉरी जान्हवी आणि मीराच म्हटली, बघितलं, जान्हवी आणि निक्की हे मीरा आणि गायत्री सारखे मला वाटले ॲज अ जोडी. आणि अ, उत्कर्ष आणि जय कसे होते तसे वैभव आणि अरबाज, तर हे वाटले. मग तर मला असं वाटलं की पहिल्या आठवड्यात टीम ए तर त्यांनी <laughs> रेप्लिकेट केली आहे, पण टीम बी जी आमच्यासारखी होती, विशाल, विकास, मीनल, शोना, ती कुठेतरी मिसिंग राहिली आत्ताही. अ, तर हे मी सांगेल की ते चौघं नक्की रेप्लिकेट केले इनिशियली. आत्ताचा गेम तर of course with the week change होत चाललाय, पण टीम बी आमच्यासारखा बॉन्ड हा कुठे अजूनही मला दिसला नाही ह्या ह्या सीझनमध्ये.
बरं, आताच तू सांगितलास की अरबाज आणि जय हे तू अ, म्हणजे सिमिलर तुला वाटत होते वगैरे.
<laughs> वाटत होते, हा.
पण आता सोशल मीडियावरती जय सुद्धा अरबाजला खूप ट्रोल करतो, इवन त्याचा गेम जयला सुद्धा आवडत नाहीये.
येस, राईट.
सो त्याबद्दल काय सांगशील की तुला कसं वाटतंय की अरबाज जसा खेळतोय ते योग्य वाटतंय का?
तर ऑफकोर्स इनिशियली असं झालेलं की अ, चांग ठीक आहे, स्ट्रॉंग आहे, चांगला खेळतोय, पण आता रिपिटेटिव्ह झालंय त्याचं जे वागणं आहे. It is only two things, एक तर निकीसोबत चिटकून राहा किंवा खूप अग्रेसिव्ह व्हा प्रत्येक ठिकाणी, म्हणजे तो गेम असो किंवा बाहेर असो, सगळ्या ठिकाणी. जयची ही एक चांगली क्वालिटी होती, ॲटलिस्ट त्याचे बॉन्ड तर चांगले होते बाकीच्या त्यांच्या टीम ए सोबत, भलेही तो माझ्यासोबत अपोजिट होता, पण तो त्याच्या गेममध्ये माझ्यासोबत टास्कमध्ये भांडायचा, पण घरामध्ये आमची अशी मला आठवत नाही की कोणती भांडणं झाली असतील. पण अरबाजचा हा खूपच निगेटिव्ह पॉईंट आहे की तो प्रत्येक घरा घरातल्या व्यक्तीशी भांडलाय, हे तुम्ही लास्ट आठवड्यात बघितलं. आणि निक्कीसोबत राहून तो म्हणजे जसं म्हटलं की त्याच त्याच तिचं हे झालंय, तो काय म्हणतात पाय पुसणं झालंय, तर तो एकदमच निगेटिव्ह होत चाललाय. ॲक्च्युली अरबाज हा खूप स्ट्रॉंग वाटला होता, पण आता तर मी त्याला top five, top six, top सेवनमध्ये बघतही नाही. इनफॅक्ट निक्की तरी असू शकते, पण तो नसणार, कारण का तो फक्त आरडाओरडा करतोय आणि फिजिकल स्ट्रेंथ दाखवतोय, काही अ, बुद्धीचा वापर करतच नाहीये. त्यामुळे I am sure कोणालाच त्याचा गेम आवडत नाहीये.
अ, बरं मीनल, अ, दुसऱ्या दिवशीच किंवा इवन पहिल्याच दिवशी ते प्रेमात पडलेलं असे ते दाखवण्यात आलेलं आहे.
<laughs>
सो तुला काय वाटतंय की गेमसाठी आहे की खरंच त्यांच्यामध्ये प्रेम फुलतं?
<laughs> तर आता बिग बॉसच्या घरात अ, प्रेम होतं की नाही हे तर मी सांगू शकत नाही, पण एक आहे की अरबाज आणि निक्कीला बघितलं तर ऑफकोर्स त्यांची मला ही थोडी स्ट्रॅटजीच वाटते, कारण का जर प्रेम असेल तर जे मध्ये त्याने जो अ, अ, स- अ, पूर्ण आठवडा घालवला ज्याच्यामध्ये तो खूप हर्ट झाला, हे त्याने लगेच तो दुसऱ्या दिवशी पलटी मारून तिच्यासोबत झाला, त्यामुळे लोकांना अजून डाऊट आला. म्हणजे इनिशियली तर वाटत होतं की त्याला खरंच निक्कीसाठी फिलिंग्स आहेत, पण त्याने ते एक दिवसात पलटी मारली ना, त्यामुळे <laughs> आम्हा सगळ्यांना असं वाटतंय की नाही, हे काय रिअल नाही, हे जरा फेकच वाटतंय.
बरं, अरबाज रियालिटी शो हिंदी पण करून आलेला आहे आणि तू सुद्धा हिंदी रियालिटी शो केलेले आहेस. सो तू अरबाजला आधीपासून ओळखत होतीस का?
अरबाजला ॲक्च्युली मी ओळखत नव्हती, पण मी ह्यावेळी अ, हिंद अ, म्हणजे स्प्लिट्सविलाचा हा सीझन असा ऑन ऑफ बघितला होता. तर ॲज अ कंटेस्टंट तो तिकडे अ, चांगला खेळला, पण एवढा म्हणजे असं अ, जास्त शाईन आउट होऊन आला नाही. टास्कमध्ये खरंच नक्की खेळला चांगला, पण ॲज अ पर्सन तो कसा आहे हे व्यवस्थित मला काय त्या स्प्लिट्सविलामध्ये बघायला मिळालं नाही. पण सोशल मीडिया त्याला खूप ट्रोल केलं गेलं, कारण का त्याचं काहीतरी पर्सनल बाहेर आहे आणि मग परत त्याने तरीही बॉन्ड बनवला अ, त्या शोमध्ये, त्यामुळे थोडासा तो निगेटिव्ह गेला होता. आता ह्या सीझनमध्ये मी त्याला फर्स्ट टाइम म्हणजे असं व्यवस्थित बघते की तो कसा व्यक्ती आहे, कसा खेळतोय, पण ॲज अ पर्सनल लेवलवरती मी त्याला ओळखत नाही.
बरं, वाईल्ड कार्ड एंट्री आता एकच झाली आहे, अजून एक व्हायची बाकी आहे. सो तुला काय वाटतं की कोण योग्य असेल त्या वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी?
मला असं वाटतंय की अ, एकतर तुम्ही अरबाजला टक्कर देण्यासाठी संग्रामला पाठवलंय, तर निक्कीला टक्कर देण्यासाठी नक्कीच कोणती तरी स्ट्रॉंग कंटेस्टंट पाठवा. ऑफकोर्स तुम्हाला जर मी योग्य वाटत असेल तर मला जायला नक्कीच आवडेल, पण कोणतरी अशी जी निक्कीला खरंच टास्कमध्ये पण आणि घरात पण प्रत्येक लेवलवरती तिला टफ देईल. कारण का आत्ता असं झालंय की निक्कीला असं वाटतं की तीच खूप स्ट्रॉंग आहे पूर्ण सीझनमध्ये, बाकी कोणच नाही आहे. तर तिची ती जिरवायला नक्कीच अशी कोणतरी कंटेस्टंट हवीच आपल्याला, आणि तेव्हाच तर प्रेक्षकांना मजा येईल. आता खूपच मोनोटोनस झालंय की ती निक्की किरकिर करते आणि सगळे घर तिच्यासोबत भांडतात. तर we want to see something new.
अ, मागच्या वेळेला रितेश सरांनी अ, निखिला शिक्षा दिली होती की तिला कधीच कॅप्टन बनता येणार नाही आहे. हा निर्णय तुला योग्य वाटतंय का की अ, काय तिला ही शिक्षा खूप मोठी आहे का?
हा, खरं सांगू का की निक्की अशी आहे की तिला कॅप्टन बनवो किंवा नका बनवू, ती स्वतःला कॅप्टन समजते, ती काय स्वतःला बिग बॉसच समजते. त्यामुळे ही शिक्षा निक्की सारख्या कंटेस्टंटला एवढी काही योग्य नाही आहे. पण ऑफकोर्स हा शो आहे, त्यांना पण त्यांच्या लिमिटमध्ये राहूनच कोणती तरी शिक्षा द्यावी लागेल. कितीही निकीला सगळ्यांनी निगेटिव्ह म्हटलं तरी आजच्या ह्या तारखेमध्ये ती कॉन्टेंट देते. ऑफकोर्स निगेटिव्ह कॉन्टेंट देते आणि डिग्निटी तर काहीच नाही तिच्यामध्ये, पण ती कॉन्टेंट देते, त्यामुळे तिला डायरेक्ट तर बाहेर काढू शकत नाही किंवा डायरेक्ट तिला एक्स्ट्रीम शिक्षा देऊ शकत नाही. त्यांना जी जमेल ती त्यांनी दिली. पण जर खरंच बिग बॉसला त्यांना शिक्ष तिला शिक्षा द्यायची असेल तर तिच्या अगेन्स्ट कोणत्या तरी स्ट्रॉंग कंटेस्टंटला आणा, तिची जिरवा, तेव्हा ती रिअल शिक्षा असेल तिच्यासाठी.